Shri Tuljabhavani complex, 1 BHK, 2 BHK and shop, project by Shri Tuljabhavani developers. चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट, चालत फक्त 5 मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार, चालत फक्त 8 मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर, चालत फक्त 10 मिनिटांच्या अंतरावर मालवण बसस्थानक. Gavandiwada, opposite Asha Park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. कॉन्टॅक्ट डिटेल्स फॉर बुकिंग: 9773712727, 9404155377, 9969160516, 9404448627.
उद्या जागतिक आंतरराष्ट्रीय योगा दिन साजरा होत आहे आणि मालवणात याचे मोठ्या प्रमाणात असा साजरा करण्याचे निश्चित करण्यात आलेले आहे. मालवण सका पाटील कॉलेज NCC यांच्या वतीने हे आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आर्मीच्या नियंत्रणाखाली हा आंतरराष्ट्रीय योगा दिन आहे. हा मालवणच्या अशा या भव्य अशा बंदर जेटी येथे साजरा होत आहे. एकूणच या कार्यक्रमाची व्याप्ती कशी आहे, कशा पद्धतीने हा साजरा होणार आहे, ही इत्यंभूत माहिती आपण आयोजकांकडून जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी लेफ्टनंट प्राध्यापक डॉक्टर MR Khot, सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालय, मालवण. उद्या 21 जून हा आंतरराष्ट्रीय योगा दिन म्हणून साजरा केला जातो. आम्ही दरवर्षीच आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करीत आहोत सन 2014पासून. गेल्या 2-3 वर्षापासून आम्ही एक वेगळी ओळख मालवणची या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न करीत आहोत. सका पाटील सिंधुदुर्ग महाविद्यालयाचा राष्ट्रीय छात्र सेना विभाग, NCC विभाग आणि 58 महाराष्ट्र बटालियन आर्मी यांच्या संयुक्त विद्यमानाने आम्ही उद्या मालवण बंदर जेटी, ही जी बंदर जेटी दिसते, या नवीन बंदर जेटी या ठिकाणी आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करणार आहोत. उद्या बरोबर 7:30 ते 8:30 या वेळेत या ठिकाणी योगासने होणार आहेत आणि यासाठी मालवणमधील सर्व शाळा कॉलेजचे विद्यार्थी असतील, मालवणमधील सर्व नागरिक, सर्व पदाधिकारी, मालवण नगरपालिका, तहसील कार्यालय, त्याचबरोबर पोलीस कार्यालय, पोस्ट ऑफिस, ST महामंडळ या सर्वांनी या ठिकाणी उद्या सकाळी 7:30 वाजता यावं आणि आंतरराष्ट्रीय योगा दिनामध्ये आपण सगळ्यांनी सहभाग नोंदवावा अशी मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करतो. कारण मालवण शहर हे मालवण शहरामध्ये फक्त देशामध्ये अथवा आपल्या महाराष्ट्रामध्ये मालवण शहरातच ह्या समुद्रकाठाला योगा होणार आहे. इतर ठिकाणी अशा पद्धतीचा योगा साजरा केला जात नाही आणि त्यामुळे ही वेगळी ओळख आपण या ठिकाणी मालवणची निर्माण करणार आहोत. तरी सर्वांनी या मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित राहावं. यासाठी आर्मीचे commanding officer colonel Deepak Dayal, Subedar major Gedam साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. NCCचे सर्व कॅडेट्स या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर तहसीलदार मॅडम या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर मालवण नगरपालिकेचे मुख्याधिकारी या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत या कार्यक्रमासाठी. तरी मी या सर्वांच्या वतीनं किंवा आमच्या बटालियनच्या वतीनं, आमच्या NCC विभागाच्या वतीनं सगळ्यांना विनंती करतो की मालवण पंचक्रोशीतील नागरिकांना की उद्या 7:30 वाजता मालवण बंदर या ठिकाणी उपस्थित राहून एक मोठ्या संख्येने उपस्थित राहून आंतरराष्ट्रीय योगा डे साजरा करावा ही आपल्या सर्वांना मी विनंती करत आहे. धन्यवाद.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.